मल्टी कलरच्या ब्लाऊजमध्ये पाच सहा कलर होते, त्याच्यातला एक कलर कुठला तो मॅच करून आम्ही ब्लाऊजला लावलेला ब्लाऊजच्या ह्याला शिवायला, आणि कमरेच्या साईडला वेगळा कलर आलता आणि त्यातले दोन ते तीन टाके वाकडे गेलेले. आता ह्या हात शिलाईवाल्यांना लोडमध्ये आम्ही म्हणू शकतो का, त्या करतात तितकंच खूप झालं. पण ह्या क्लायंटचं असं असतं, चक्क त्या निघून गेल्या, बॅग न घेता हातातून कपडे न्यावं म्हटलं इकडे या तुम्ही, मी म्हणते इकडे या तुम्ही, या तुम्ही इकडे, खूप झालं. त्या गेल्या, नाही नको मला बॅगच नको माझी, उद्या शोधून ठेवा, आता कुठून कुठून शोधू तुमची बॅगच नाही तर. म्हणजे खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की आपण इतक्या मेहनतीनं गोष्टी करतो, सगळ्या एवढ्या ह्याच्यातून बाकीच्यांना बिचाऱ्यांना ॲडजस्ट केलेलं आहे, आणि एखादं क्लायंट असं असतं की सगळ्या मेहनतीवरती पाणी सोडतं, त्यावेळेला खूप वाईट वाटतं खरंच. सीझन असो काही असो, आज माझा खरंच मूड ऑफ झाला होता. हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन <laughs> दिवाळी रुटीन व्हिडिओमध्ये. आज खरंच अजिबात वेळ मिळालेला नाही, आज खूप कामं होती आणि खूप धावपळ झालेली आहे आणि थोडंसं लाईटचं आपलं काम जे राहिलं होतं ते सुद्धा केलेलं आहे. आणि जे मी तुम्हाला सरप्राईज म्हटलं होतं काय आहे कसं आहे ते फायनली तुम्हाला दाखवण्यापुरतं तरी ते ओके ओके झालेलं आहे. तुम्हाला ते नक्कीच आवडेल मला माहीत आहे. आणि आज बघा आता वाजले किती मध्ये व्हिडिओला मी सुरुवात केली पावणे सात वाजलेत संध्याकाळचे. आज सुनीता पण नाही आहे, थोडा वेळ आली नंतर गेली, तिला सुद्धा मुलांना कपडे घ्यायचे होते, सो ती मार्केटला गेलेली आहे. आणि आमची आज अशीच धावपळ सगळी चालू आहे, म्हणजे इतकी धावपळ चालू होती की काय सांगू. घरची पण आज खूप कामं निघाली होती, खूप म्हणजे खूप <laughs> राडा पडला होता नुसता घरी. तर उरकता उरकता मला आज शॉपवरती यायला साडे अकरा झाले सकाळचे, आणि रात्री मी अकरा वाजता गेली होती, पावणे अकरा अकरा वाजता. आणि तिथून पुढे बाकीची कामं आल्यानंतर कटिंग केलं पटकन आणि शिवायला घेतलं. तोपर्यंत सुनीता आलीच. कटिंग कुठले केलं, आल्यानंतर क्लायंट आले होते घ्या म्हणून, नाही म्हटलं. कालचं क्लिनिंग केलं, मग कटिंग केलं, मग शिवायला घेतलं. तोपर्यंत सुनीता आली कटिंग करता करता, तिनेही शिवायला घेतलं. तिने आज चार ब्लाऊजं जोडली, मी चार ब्लाऊजं कटिंग केली. नंतर एक सेमी पटियाला सलवार कटिंग केला, तो तिने शिवला. आणि मी मग पुन्हा चार ब्लाऊजं कटिंग झाल्यानंतर पूर्ण एक पॅन्ट होती, प्लाझो पॅन्ट किंवा पेन्सिल पॅन्ट म्हणू शकतो आपण, थोडीशी लूज, ती पॅन्ट कटिंग करून शिवली. सुनीताला सलवार दिला, सेमी सलवार शिवायला. पुन्हा मी मागे जो पिंक टॉप दिसतोय तो कटिंग करून शिवला. आणि ते करता करता दोन तीन मध्ये क्लायंट आले ते पाहिले. आणि एक ब्लाऊज इथेच हुकलूक केलेला आहे, म्हणजे हुकलूक नाही ॲक्च्युली, याला प्रिन्सेस कट आहे. हाच त्या दिवशी आलेला अर्जंटचा ब्लाऊज. आणि गडबडीमध्ये मला वाटलं तो आज जाणार आहे, पाहिजे तो उद्या धनतेरसला, आणि मला आज एवढ्या टेन्शनमध्ये वाटलं आत्ताच जाणार आहे. तर मी हा ब्लाऊज शिवलेला, याला सुद्धा खूप वेळ लागला शिवायला, पण काम सुंदर झाल्यामुळे आपल्याला सुद्धा छान वाटतंय बघा. प्रॉपर ह्याला अशी डिझाईन आहे स्लीव्हजला, इकडे सुद्धा त्याला अशी डिझाईन आहे आणि छान वाटतोय हा ब्लाऊज. बॅक साईडला पण डिझाईन आहे, ती जाऊ नये म्हणून काय काय डिस्कशन आमचे झाले होते. तर असा हा वी नेक पुढे आणि पाठीमागे हवा आहे. प्रॉपर प्रिन्सेस कट आहे, अजून त्याला प्रेस झालेली नाही आहे. हे पहा, प्रेस झाली की अजून तो प्रॉपर छान दिसेल. बांधणीमध्ये साडी आहे आणि पाठीमागे हे जी डिझाईन आहे ही डिझाईन त्यांना हवी होती. पहिल्यांदा म्हटलं बॅक हुक करा, मग बॅक हुक केलं तर ही सेंटरची डिझाईन जाणार होती. मग ही डिझाईन राखण्यासाठी, ही डिझाईन ठेवण्यासाठी पुन्हा भरपूर कष्ट केले आणि मग झिपपर्यंत पोचलो आणि ही साईड झिप अशी लागलेली आहे. तर छान फिनिशिंगनी ही झिपसुद्धा लागलेली आहे. हे बघा, तर छान वाटतोय हा ब्लाऊजसुद्धा. त्यांना प्रत्येक ब्लाऊज झिपचाच लागतो. सो हा ब्लाऊज शिवून आपला झालेला आहे. आणि आता आमचं लाईटचं पण काम झालेलं आहे, करणारे सुद्धा आताच गेले. आणि हा ब्लाऊज इथे तुम्हाला दाखवलेला सुंदर झालेला आहे. अजून जॉईंट केलेले दोन ब्लाऊज आहेत, ते शिवावे लागतील, पण त्याच्या अगोदर एक ड्रेस राहिलाय, टॉप राहिलाय ॲक्च्युली. आजच्या टार्गेटमधला हा एक ड्रेस आहे. आणि हे एका ताईंचे खूप दिवस झालं पडलेले ड्रेस आहेत, हे सुद्धा मला आज कटिंगला घ्यावे लागतील. आणि ड्रेसच इतके आहेत की ब्लाऊजांना हातच लागेना झाला आहे. बघा, हे पण ड्रेस आहेत आणि हे मला आता शिवायला लागतील. मापसुद्धा मोठा आहे. आणि कालचे जे ब्लाऊज शिवले ना मी, चा बेचाळीस एक्केचाळीस बेचाळीस साईजचे ब्लाऊजचे साईज होती, ते सगळे पाचच्या पाच ब्लाऊज इथे बघा येऊन हँगरला लावलेले आहेत. हा एक, दोन, ब्लॅक तीन, मोरपंखी चार आणि हा कोणता कलर म्हणाल, लेव्हेंडर लाईट पाच. आणि आज तुम्हाला लख प्रकाश प्रकाश आपल्या शॉपमध्ये दिसतोय. पसारा तर खूपच पडला आहे बघा, दिवसभराचा पसारा कुठे जाईल, बॅगा काय हलत नाहीयेत. आणि काल जे तुम्हाला म्हटलेलं क्लायंट येणार आहे एक जण अर्जन्सीमध्ये, त्यांनी साडी आणून दिली आहे आणि त्यांची साडी जी आहे ती तुम्हाला दाखवते, थांबा. हा कॅमेरा सगळीकडे फिरतोय, एक जागा राहिली नाही कॅमेराची. साडी ब्लाऊज दिलेला आहे. ही कोल्हापूरवरून आणलेली साडी आहे. ते सर द्यायला आलेले, ते म्हणे तुमच्या भागाकडून आणलेली साडी आहे, तुमच्या भागची वालावलकरांची साडी आहे, सो तुम्हाला शिवून द्यायची आहे. आणि रात्री आमचं बोलणं झालं होतं, साडी फॉल पिको करून देईल, ब्लाऊजची गॅरंटी नाही. आणि माझ्याकडे ब्लाऊजचं मापही नाही, मापाचं ब्लाऊज पाठवा. मॅडमने फक्त ब्लाऊज पीस पाठवलंय, मापाचं ब्लाऊजच पाठवलेलं नाही. कसा शिवणार मी जरी मला वेळ भेटला तरी, कारण त्यांना वाटलं आमच्याकडे भरपूर सारी मापं त्यांचे आहेत, पण पेंटिंगला काढला तेव्हा खूप सारे मापं कुठे गेले तर मला अजून भेटलेले नाहीत. भेटले तर तुम्हाला दाखवते <laughs> किती आहेत, काय आहेत, कशी लिहिते, काय लिहिते. तर कलर खूप सुंदर आहे, पण ब्लाऊज शिवणं आता अवघडच झालंय. तर त्यांना म्हटलं <laughs> या या दिवाळी झाल्यावर या.
गर्दी वाटतं. येते मी घेऊन. झालं, मला वाटलंच होतं म्हणून आले नाही.
हा ना, दिवाळी झाल्यानंतरच.
I said message.
Happy Diwali.
Same to you, तुम्हाला पण.
Thank you. तर ही साडी फॉल पिको व्हायची आहे. क्लायंट होत्या, येते मी घेऊन. दिवाळीची गर्दी आहे का विचारत होत्या. दिवाळीची गर्दी आहे की नाही काय सांगायचं, आम्हालाच कळत नाही काय सांगावं ते. हा कलर असा विचित्र होता की आता आता अस्तर शोधणं लयच मुश्किल झालं होतं, पण परफेक्ट अस्तर मिळालेला आहे. नवीन अस्तर आणल्यामुळे इतकं सुख लागलंय ना या दिवाळीला. म्हणजे सीझनमध्ये अस्तर असतातच, सगळ्याच गोष्टी नवीन लागतात, पण परफेक्ट मॅच झालेला आहे असं बघा. आता मला टेन्शन आलं, आता ग्रे मध्ये ह्याचा शेड कसा होईल, काय होईल, कसं शोधू, किती वेळ लागेल. आता नसेल तर ह्याला पुन्हा बाहेरून आणावं लागेल.
तर लकीली आपल्याकडे भेटलेला आहे. खूप सारे अस्तर नव्हते, खूप सारे तागे आणलेले आहेत, त्याच्यामुळं काम असं कटिंगचं सुद्धा पटापट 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 होतंय. स्वतः ड्रेस कटिंग करतेय, लाईट खूपदा जातीये. हा टॉप आज शिवून व्हायलाच पाहिजे आणि थोडंसं कटिंग पडायला लागतंय, नाहीतर माझं नाईट मारायला लागेल. असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. आता हा ब्लाऊज बघितल्यावर खरंच ते क्लायंट सुद्धा खुश होईल. पण तुम्हाला सांगू, क-, कधी कधी काही काही क्लायंट असतात ना, त्यांना कितीही मेहनत करा ते खुशच होत नाही. तसंच आत्ता जस्ट झालेलं आहे माझ्यासोबत. म्हणजे एका क्लायंटचे पाच सहा ब्लाऊज होते, तीन चार ड्रेस होते आणि एवढं सगळं प्रत्येक गोष्ट वेगळी वेगळी करताना सुद्धा, मेहनत करता सुद्धा त्यांचा एक ड्रेस राहिला. मग त्या म्हटल्या, आल्या तेव्हा, आता जस्ट न्यायला आल्या तेव्हा त्यांना म्हटलं एक ड्रेस राहिलाच, कारण आज लाईट खूपदा गेली त्याच्यामुळे झालेलंच नाही. आणि लाईट गेल्यानंतर पण तो शिवू शकले असते मी पायावरती, पण त्याला प्रेस करायचा होता, खूप चुरला होता, प्रेस केल्याशिवाय पर्यायच नव्हता. आणि हे त्यांनी ऐकलं, ओके सुद्धा म्हटल्या, बाकीचं झालंय ते द्या म्हटल्या. तर गेले दोन दिवस मी फक्त त्याच मा-, मॅडमची ऑर्डर कंप्लीट करतेय. पण आता त्यांच्या समोर सगळं काढून दिल्यानंतर व्हाईट चिकनच्या, अ, ब्लाऊजसाठी व्हाईट, पूर्ण व्हाईट माझ्याकडे बटन नव्हतं. मला माहीत होतं की व्हाईटच लागेल, पण इमर्जन्सीमध्ये आपण बटन बनवायला एकच नाही होऊ शकत, हातातली कामंसुद्धा असतात. मग थोडंसं मी व्हाईटच लावलं, पण थोडासा त्याला एक ग्रे डॉट होता, तर तेवढा आपल्याला चालतो ना. पण त्यांनी बाकी काहीच पाहिलं नाही. तो डॉट ग्रे बघितलं, किती घाण बटन लावलंय, हे बटन असं नाही लावायला पाहिजे होतं, कसं वेगळं दिसतंय ते, किती खराब दिसतंय ते, अहो ते काय तसं लुकच जातोय. मी काहीच बोलले ना, हो म्हटलं व्यवस्थित मॅच होते. एक तर चिकनचा त्याला डॉटवाले होलवाले जर असतात डिझाईन त्याला होऊ शकतं, आणि माझ्याकडे नव्हता म्हणून मी ऑप्शन म्हणून तो लावला, कारण या गडबडीमध्ये माझ्याकडे हे करायला सुद्धा वेळ नाही, एक बटन करत बसले तर बाकीचं राहतं. मग म्हटलं हा मी लावला, कारण गोल्डन लावला होणार नाही. मग म्हणे तुम्ही रेडच का लावला नाही त्याला. आता म्हटलं मला तुम्हाला व्हाईट, व्हाईटवर व्हाईट आहे, डॉट ग्रे चालत नाही हलकासा, अगदी रेड चालेल का तुम्हाला? मग मी साडी, मी ब्लाऊज हे रेडवरती घालणार आहे, रेड साडीवरती. तर मग हे मला कसं माहीत असणार ना की तुम्ही कोणत्या साडीवरती ब्लाऊज घालणार आहात ते. मग म्हटलं ठीक आहे, रेड असेल तर रेड शोधून देते मी तुम्हाला. मी माझ्याकडे रेड आहे का ऑप्शनला पाहिलं, पण त्यांना आवडणारा रेड कलर नव्हता. नाही म्हणे हा खराब दिसतोय आणि मला हे नको, हे आत्ता काढ आणि ऑप्शनला रेड लाव आणि नंतर आलं की व्हाईट लाव. म्हणलं नाही असं नाही होत, सॉरी म्हटलं, तुम्हाला आत्ता हे घाला, तसंही केस मागे तुम्ही सोडल्यानंतर तुम्हाला ते बटन दिसणार नाही. जर तुम्हाला आवडत नसेल, छान दिसतं, आपल्याला माहीत असतं काय चांगलं आहे काय वाईट आहे, आपण ते लावतो. पण काय काय क्लायंट खूप समजून घेतात आणि काय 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 क्लायंट असे असतात की छोटीशी गोष्ट धरून बसतात. तसंच झालं, बराच वेळ त्यांच्यामध्ये गेला, ते झालं. त्यानंतर हं, त्यांना सगळं झालं. पेमेंट देताना पण थोडीशी देऊ की नको, आज नाही उद्या, आता संध्याकाळची वेळ आहे, तर बघा वाजलेत किती माहिती आहे का, आठ वाजलेत, आता दहा मिनिटं कमी होते ते आले तेव्हा आठला.
संध्याकाळची वेळ आहे, मला सुद्धा सणवार म्हटलं की माझ्या पण कारागिरांना पेमेंट द्यायला लागतं, मलाही सणावाराचा काही ना काही खर्च असतो. आणि संध्याकाळीला उधार कशाला द्यायचं ना, तुम्ही फक्त म्हटलं एका ड्रेसचे जे काही पैसे आहेत ते ठेवा, तो ड्रेस उद्या न्या आणि आत्ता बाकीचं पेमेंट करून जा. नाही, मी खूप पेमेंट केलं आहे, फक्त पंधराशे रुपये पेमेंट केलं होतं आणि जवळजवळ त्याच्या तीन पटीने पेमेंट झालं होतं. मग मला सांगा एवढ्या सगळ्या कामाचा फक्त एवढ्यामध्ये आम्ही कसं देणार ना. मग तेही त्यांना थोडं खटकलं मी पेमेंट मागलं. अहो म्हटलं मॅडम सणवार आहे ना हो, मी पण खूप असं म्हणजे नाही का प्रेमाने मागितलं. ते दादा पण सगळं बघत होते, <laughs> त्यांच्यासोबत आले त्यांचे मिस्टर होते. आणि नंतर मी बॅग काढली द्यायला, तर पहिल्यांदा दिली बॅग ती वेगळी होती, दुसऱ्यांदा बॅग दिलीच नाही, मी ट्रान्सपरंट बॅगमध्ये ठेवलं होतं. आणि मी बॅगा काढल्यानंतर इथंच ठेवतीये, माझ्या डाव्या हाताला कपाटामध्ये असतात, एकाच कप्प्यामध्ये, इकडे तिकडे असतात पण एकाच कप्प्यामध्ये बॅगा असतात. त्यातल्या सगळ्या बॅगा दाखवल्या, तुमची कोणती नाही, माझी हीच होती, तीच होती, चांगली होती. आता चांगली बॅग कोणाची असेल तर आम्ही तशीच त्यांच्या त्यांच्या नावे ठेवतोय, कारण कोणाला इकडे तिकडे देऊन चालणार नाही. पण त्या बॅग त्यांना भेटत नाही. मी म्हटलं अहो तुमच्या बॅगेतून मी साध्या कापडी बॅगेतून तुमचे कपडे काढले आणि दुसऱ्या वेळेचे कपडे होते ते तुम्ही दिलेच नव्हते, बॅग ट्रान्सपरंट बॅगमध्ये ठेवली होती. आणि ती तुम्ही म्हणजे नाही का त्या बॅगेमध्ये तुम्हाला देते. नाही म्हणे माझी बॅगच वेगळी होती, अशी होती, ती होती, ती होती, ब्रँड होती. आता म्हटलं मला ब्रँड काय माहीत नाही कोणाचं, मी कशाला नाव वाचत बसते ना. त्यातल्या सगळ्या बॅगा समोर ठेवल्या, म्हटलं तुम्हाला नेण्यापुरतं पाहिजे ना देते. त्यांना असा राग आला, त्यांनी डायरेक्ट कपडे उचलले, काउंटरवरून गेला. मिस्टर म्हणतात त्यांचे, अगं वेड्यासारखं करू नको, घे बॅग देत आहेत ना. त्या डायरेक्ट जाऊन खाली उभ्या राहिल्या. म्हणजे आणि दुसरी एक मुलगी आलेली, ती बघून एकदमच चक्क ती हैराणच झाली, काकू हे काय हो. म्हटलं आता काय सांगू बाई, रोज हे काय नाही काय असं होतंच. कारण आणि त्यांची सवयच आहे. गेल्या वेळेला सासूबाईने थोडंसं किरकिर केली होती, हात शिलाईच्या कमरेच्या हात शिलाईमधला एक टाका दोन टाका वाकडा झालेला. मल्टी कलरच्या ब्लाऊजमध्ये पाच सहा कलर होते, त्याच्यातला एक कलर कुठला तो मॅच करून आम्ही ब्लाऊजला लावलेला धा ब्लाऊजच्या ह्याला शिवायला, आणि कमरेच्या साईडला वेगळा कलर आलता आणि त्यातले दोन ते तीन टाके वाकडे गेलेले. आता हे हात शिलाईवाल्यांना लोडमध्ये आम्ही म्हणू शकतो का, त्या करतात तितकंच खूप झालं. पण ह्या क्लायंटचं असं असतं, चक्क त्या निघून गेला, बॅग न घेता हातातून कपडे न्यावं. म्हटलं इकडे या तुम्ही, मी म्हणते इकडे या तुम्ही, या तुम्ही इकडे, खूप झालं. त्या गेल्या, नाही नको मला बॅगच नको माझी, उद्या शोधून ठेवा. आता कुठून कुठून शोधू तुमची बॅगच नाही तर. म्हणजे खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की आपण इतक्या मेहनतीनं गोष्टी करतो, सगळ्या एवढ्या ह्याच्यातून बाकीच्यांना बिचाऱ्यांना ॲडजस्ट केलेलं आहे, आणि एखादं क्लायंट असं असतं की सगळ्या मेहनतीवरती पाणी सोडतं, त्यावेळेला खूप वाईट वाटतं खरंच. सीझन असो काही असो, आज माझा खरंच मूड ऑफ झाला होता. तेव्हा थोडा वेळ मी शांत बसले आणि म्हटलं ही गोष्ट तुमच्यासोबत नक्कीच शेअर करायला हवी, कारण तुमच्यासुद्धा अशा गोष्टी घडत असतील, तुम्ही कसं हँडल करता बघा. कारण राग राग करून चालत नाही, प्रेमानेच सगळे हँडल करायला लागतं. एकतर आज वसुबारस आहे आणि दोन दिवसामध्ये खूप सारे ऑर्डर द्यायचे आहेत, म्हणजे डोक्यावरती एवढं प्रेशर आहे, एवढं टेन्शन आहे, अजून खूप सारी कामं व्हायचीच आहेत.
आणि मगाशी येऊन क्लायंट तुम्हाला मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, उगीच कुठे तर काहीतरी खोट काढायची म्हणून ते काढून जातात. देव जाणे का असे करतात. थोडंसं ॲप्रिशिएट केलं, थोडंसं पॉझिटिव्ह बोललं, थोडंसं मोटिवेशनल बोललं तर आम्हालाही अजून काम हुरूप येऊन आम्ही करतो. म्हणजे केवढं ओढायचं तेवढं डबलीनं आम्ही ओढू शकतो काम, असं असतं. आणि कुठंतरी ते जीवाला आपण किती म्हटलं की असे आपल्याला इतक्या वर्षात आता अनुभव आहे मला, नाही असं नाही की सणवार म्हटलं की मुद्दाम म्हणून कोणीतरी असं काहीतरी करतात किंवा भेटतातच असे क्लायंट आपल्याला, त्यात आपण काहीच करू शकत नाही. कारण दहाच्या दहा चांगले भेटतील असं काही नाही, एखादा असं असतं की दहा चांगल्यावरती भारी पडतं, हे मला माहिती आहे, मी इग्नोरही करते, मनालाही माहिती आहे. पण कुठेतरी तो एक असा मुमेंट असतो, एक पॉईंट असा असतो की एक तर एवढ्या गडबडीमध्ये काहीतरी चूक होईल याची भीती असते की चुकूनही चूक होऊ नये ह्या टेन्शनमध्ये आपण असतो. आणि असं काहीतरी अचानक होऊन गेलं की मग आपण डिस्टर्ब होतो. मनाला माहीत असतं की जाऊ दे, सोडून दे विषय हा, त्यांचं त्यांचं माहिती आहे आपल्याला, दरवर्षी काही ना काही होतं. पण काय माहीत कुठलं असं काय होतं की देव जाणे मला थोडंसं काय झालं. आणि जी भीती होती की चुकूनही चूक होऊ नये, ती चूक झाली. आता ती चूक एवढी अशी झाली ना की म्हणजे खरंच प्रॉब्लेम झाला असता जर अनोळखी क्लायंट असतं तर. ओळखीचे क्लायंट असत म्हणजे ओळखीचे तर माझे खूप वर्षांचे क्लायंट आहेत, खूप समोरचे चांगले आहेत, खरंच खूप चांगले आहेत. उगीच म्हणायचं म्हणून नाही म्हणत, खरंच चांगले आहेत. त्यांना मी म्हटलं असताना की ताई माझ्याकडून असंच असं झालेलं आहे, त्या म्हटल्या असत्या अजिबात टेन्शन घेऊ नका, ब्लाऊज ओके झाले ना, बाकी मला काही देणं घेणं नाही आहे. तुम्हाला मी अर्जंटचा ब्लाऊज दिला होता, तो तुम्ही शिवून दिला, ते माझ्यासाठी खूप झालं. त्या अशा क्लायंट आहेत आणि खरंच चांगल्याला आपण चांगलंच म्हणतोय. तर त्याही चांगल्याच होत्या ज्या मला डिस्टर्ब करून गेल्या त्या, पण त्यांचंही थोडंसं मेंटली स्ट्रेस असेल काहीतरी, ते माझ्यावरती त्यांनी झाडलं असेल, <laughs> भडकं भडका काढला असेल. आणि ना कटोरी ब्लाऊज मला शिवायचं होतं आणि मी त्या कटोरी ब्लाऊजचे बघा फोर टक्स शिवलेत, माप पण लिहून ठेवले कटोरी ब्लाऊजचं आणि फोर टक्स शिवले. आणि हे आमच्या मॅडमनी जोडलं सुद्धा, ती माप बघत नाही, तिला काही देणं घेणं नसतं माप बघण्याशी. तिनं तर मगाशी एक दोरी हरवली, दोन ब्लाऊजांची दोरी एकत्रच ठेवली होती. म्हणजे ती माझ्यापेक्षा जास्त टेन्शनमध्ये असते, कोण जाणे कुठल्या टेन्शनमध्ये तिचं असतं टेन्शन ते असेल. तर फोर टक्स ब्लाऊज जोड कापलं मी, तिने जोडलं आणि आता मी बॅक साईड वगैरे सगळं ओके करून घेतल्यानंतर इथे फोर टक्स सुद्धा घातले. आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे च्या, या मॅडमचं तर कटोरी ब्लाऊज असतं, आता काय करायचं. हे बघा, मग हा पार्ट तसाच ठेवला, इकडे तिकडे चिंध्या ज्या आपल्या असतात, आपला खजाना तो शोधला तर त्याच्यामध्ये कपडा भेटला आणि त्याच्यामध्ये एवढा कपडा होता की मी हे दोन पार्ट काढू शकत होते ॲडजस्ट करून, कारण माप छोटा असल्यामुळं कपडा पैठणीचा पीस खूप मोठा होता, म्हणजे बऱ्यापैकी मोठा होता, अगदी सव्वा मीटरचा कपडा सुद्धा त्याच्यामध्ये ॲडजस्ट होतो आणि माप छोटा असल्यामुळे हे ॲडजस्ट झालेलं आहे. आणि हे कटोरीचे पार्ट मी काढलेले आहेत. आणि ही चूक खरंच म्हणजे खूप मोठी होती, जशी की मी त्यांना कबूल केलं असतं की ताई माझ्याकडून चूक झाली आणि असं असं, तर त्या काय म्हटल्या नसत्या, पण टेन्शनमध्ये जी भीती असते ते होतच होतं. तुमच्याशी असं घडत असेल ना तर करा पटापटापटा कमेंट, अशा काही होत असतील तर गोष्टी. तुम्हाला माहिती आहे दहा वाजून पस्तीस मिनिट झालेत आणि मी अजून इथेच आहे. का माहिती आहे, लाईट सारखी जाते, अजून सुद्धा जाते लाईट. उद्या पुन्हा प्रॉब्लेम केला लाईटने तर काय करायचं म्हणून. आणि म्हटलं एवढा एक टॉप आहे तो शिवून जाते, कारण मगाचपासून बरंच कटिंग झालं आणि क्लायंट पाहता पाहता बरंचसं शिवून पण झालेलं आहे. आता ब्लाऊज जे शिवलेले आहेत ते दोन आहेत. एक प्लाझो पॅन्ट शिवली आहे फेन्सिंगमध्ये आणि आता एक हा टॉप जो शिल्लक राहिला होता क्लायंटचा तो घेतला आहे. कारण कसं आहे, नंतर सकाळी पुन्हा लाईट गेली तर पंचायत होईल, म्हणून थोडंसं लेटपर्यंत थांबावं म्हटलं आणि हे करून घ्यावं. पाटण आता एवढी नाही का कड मारायला लागली आहे ना, लोकांना वाटतं एवढे पैसे घेतो तेवढे पैसे घेतो. आहे का बघा घरच्यांनी काय खाल्लंय काय खातील कशाचीच म्हणजे नाही का हे नाही आहे, विचार करायला सुद्धा वेळ नाही आहे, एवढं काम कंटिन्यू चालू आहे. आता बऱ्याच जणी आपल्यापैकीच म्हणतील मग एवढं काम घ्यायचं कशाला, आम्ही घेत नाही आहे, आम्ही कधीच बंद करतोय. पण ज्या लेट लेट येतात क्लायंट त्या बळजबरी करून घ्यायला लावतात आणि मग असं काढत बसायला लागते, वेळ काळ न पाहता लेटपर्यंत थांबायला लागते. तर घरच्यांना सांगितलंय कसं तरी ॲडजस्ट करा, थोडंफार करून ठेवलेलं असते, थोडंफार काहीतरी वरचं खाऊन काढतात. आणि तर गेल्यानंतर कोणाला भूक असेल तर करून द्यायचं, <laughs> नाही तर मग जायचं झोपून. मलाही मगाशी भूक लागलेली, आता अजिबात भूक नाही, आता डोकं वगैरे सगळं जाम झालंय. असं वाटतंय की पटकन एवढं हे काम संपवावं आणि जावं, कारण हे आजचं उद्याला ठेवलं तर उद्याचा पुन्हा लोड वाढणार आहे. उद्या सॅटरडे, उद्या आहे धनतेरस आणि उद्या बऱ्याच लोकांना गावीसुद्धा जायचं आहे सुट्टी असल्यामुळं सॅटरडेपासून, सॅटरडे संडे येतो त्यामुळे तर पुन्हा हे काम रखडायला नको म्हणून मग म्हटलं थोडा आजचा लेटपर्यंत, मला तर नाईट मारायची म्हटलं तर मी मारू शकते, पण उद्या पुन्हा मग तेवढं उद्याचं काम उरकणार नाही, कारण थोडंसं शरीराला पण आराम पाहिजे ना. घरचे ओरडतील मला, कारण शेवटी सण आहे मान्य आहे, लोड आहे मान्य आहे, पण तब्येत पण तितकीच महत्त्वाची आहे. कळालं टेलरांची लाईफ कशी आहे, ना सण ना वार ना फराळ ना काय, ना साफ ना सफाई, आपलं घे की काप काप की शिव, घे की काप काप की शिव. तसे आज बरेच ब्लाऊज गेलेले आहेत, एक बारा तेरा ब्लाऊज आज गेलेले आहेत, त्याच्यामुळं तेवढा एक निवांतपणा आहे की तेवढ्या क्लायंटचा जीव भांड्यात पडलाय, त्याच्यामुळं आपलं पण टेन्शन थोडंफार कमी झालंय. तुमचं कुठपर्यंत आलं काम, उरकलंय की नाही उरकलंय? <laughs> आता एवढा हा टॉप केल्याशिवाय मी काय जाणार नाही आणि हा टॉप करता करता मला मला वाटतं साडे अकरा वाजतील. तर आजचं टायमिंग काय आहे, आज सकाळी साडे अकराला आली आहे, साडे अकरा ते साडे अकरा कंटिन्यू बारा तास कामात आहे. शिलाई कटिंग शिलाई कटिंग. आज सुनीता मॅडम आमचं लवकर गेल्यामुळे जास्त लोड पडलाय, ते असतं तर अजून थोडंसं उरकलं असतं. तर दोन तीन पेन्सिंग सलवार मी शिवल्या, त्या तिने शिवल्या असत्या.
तर फायनली हा ड्रेस रेडी झालेला आहे. जस्ट हा ओव्हरलॉक झाला, ह्याला प्रेस बटन वगैरे लावले आणि हँगरला लागलेले. सव्वा अकरा वाजले डॉट. <laughs> जा रही हूँ, जा रही हूँ, नाईट नहीं है, जा रही हूँ, जा रही हूँ. बाजूवाले म्हणतात आज क्या नाईट है क्या? सव्वा अकरा झाले डॉट, सव सव्वा अकरा. अजून बंद करायला दहा मिनिटं इकडे तिकडे लागतील. आणि उद्याचा जो स्टॉक आहे तो बघा, हा ड्रेस आहे, हा याचा सलवार आहे पेन्सिलमध्ये, हा याचा टॉप आहे. ह्याची पॅन्ट शिवून काढलेली आहे मगाशी. आणि त्याच्या अगोदर हा एक ब्लाऊज झालेला आहे, जो की मी तुम्हाला म्हटलं की गडबड झाला होता थोडासा, फोर टक्स कट केला होता कटोरी न करता, तर त्याला पण व्यवस्थित सेट केलाय आता. हा एक झाला, हा एक झाला, हा एक ब्लाऊज सुंदर आहे बरं. मला दाखवा त्याचा गळा, स्क्वेअरमध्ये गळा आहे, पिसाला मोठी बॉर्डर होती, तर ती छान मॅनेज करून क्लायंटशी डिस्कस करून डिझाईन आम्ही बनवलेली आहे. ताई असं कर, ताई तसं कर, ताई तसं कर. लास्ट इयर हिला ऑर्डर फुल झाल्यामुळे रिटर्न पाठवली होती, यावेळेला म्हटलेलं लवकर आहे बाई, <laughs> तर ती खरंच लवकर आलेली आहे. ह्याला स्क्वेअर गळा आहे आणि ॲक्च्युली अशी मोठी बॉर्डर होती याची, पफ स्लीव्ज काढलेले आहेत आणि याची अशी मोठी बॉर्डर होती बघा इकडे. तर ह्याला इकडे हा जो ऑरेंज कलरचा ड्रॉप्स आहे तो इथून इथे कट केलेला आहे आणि ती डबलमध्ये डिवाइड करून लावलेली आहे. अर्धी लावलेली आहे कमरेला, जवळून दाखवते, आणि वरचे ड्रॉप्स आणि एक बॉर्डर लावलेली आहे गळ्याला. तर खूप सुंदर दिसतोय हा सुद्धा गळा, हे पहा. आणि स्क्वेअरमध्ये ब्रॉड आहे आणि त्याचाच ह्याचेच थोडेसे हे राहिलेली काठ ते थोडेसे ह्याला लावून ॲडजस्ट करून छान असे ह्याचे गोंडे केले. सो हा ब्लाऊज सुद्धा झालेला आहे. आता हे उद्याच हातशिलेला वगैरे जाईल. आणि अर्जंटची साडी जी आली होती ही कोल्हापूरवरून, कोल्हापूरकरांची, ॲक्च्युली ते कोल्हापूरकर नाही आहेत पण ते सर कोल्हापूरला कामाला असतात, त्यामुळे ते कोल्हापूरवरून ये जा असले की आणतात साडी. तर ती तर आता उद्याच होईल, म्हणजे उद्याच जाईल हातशिलेला वगैरे. आता ना जाम झाले आता, म्हणजे अजून अर्धा तास पाऊण तास बसले असते, पण पुन्हा सकाळी येणं आहे, त्याच्यामुळे आता जाते. <laughs> तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. दिवाळी व्लॉग कसे वाटले, काय वाटले, एवढ्या धावपळीमधून मी शेअर केलेला आहे, सांगा मला कमेंटमध्ये. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी आणि गुड नाईट, बाय.